पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली घेतले जाणारे धाडसी निर्णय समाजात नवी क्रांती घडवत आहेत असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्धा इथं आयोजित कार्यक्रमात सांगितलं. विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून कारागिरांचं कौशल्य ओळखत त्यांना पुरवठा साखळीत समाविष्ट करणं आणि त्यांच्या उत्पादनांना बाजारपेठ मिळवून देणं हे नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीमुळे शक्य झालं असं ते म्हणाले.
मोदी जी की सभी योजनाएं, सभी निर्णयों का उद्देश्य देश के पिछड़े कमजोर वर्गों का कल्याण करना है और यही उनका एकमात्र उद्देश्य है. पिछले 2.25 साल में राज्य के सर्वांगीण विकास के लिए काम कर रहे हैं. मोदी जी के नेतृत्व में महाराष्ट्र के नए विकास के नए शिखर पर पहुंच रहा है. प्रधानमंत्री जी के आशीर्वाद से महाराष्ट्र का विकास बुलेट ट्रेन की तेज रफ्तार से होगा, ऐसा मैं विश्वास व्यक्त करता हूं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांना आत्मसन्मान मिळवून दिला, यामुळे देशातल्या ग्रामीण भागातल्या 10 कोटी महिला आत्मनिर्भर झाल्या असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आजचा दिवस विदर्भासाठी महत्त्वाचा असून अमरावतीचं टेक्स्टाईल पार्क आणि अन्य योजनांमुळे 6.5 लाख कुटुंबांचं चित्र बदलणार आहे असं उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी यावेळी सांगितलं. यापूर्वी 12 बलुतेदारांचा विचार कोणत्याच सरकारनं केला नव्हता, मात्र पंतप्रधानांनी विश्वकर्मा योजना सुरू करून त्यांचं भविष्य उज्ज्वल करण्याचा प्रयत्न केला असं त्यांनी सांगितलं. पंतप्रधानांनी सुरू केलेलं परिवर्तन आमच्या महायुती सरकारनं राज्यातही सुरू केलं आहे असं ते म्हणाले.
प्रधानमंत्री महोदयांनी जी काही हे परिवर्तन सुरू केलेलं आहे ते परिवर्तन महाराष्ट्रात देखील आम्ही सुरू केलेलं आहे. आमच्या लाडक्या बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत. लाडक्या बहिणींना आज आपण 1,500 रुपये त्या ठिकाणी देतो, पण त्यासोबत आपल्या लखपती दीदी कार्यक्रमाच्या अंतर्गत माननीय मोदीजींच्या नेतृत्वात लखपती दीदी देखील आपण तयार करतोय.
अमरावतीतल्या टेक्स्टाईल पार्कमुळे विदर्भाच्या औद्योगिक विकासाला चालना मिळणार आहे असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय स्तरावरचे अनेक उद्योग महाराष्ट्रात गुंतवणूक करण्यासाठी उत्सुक आहेत असं पवार यांनी सांगितलं.
अमरावती येथे उभारण्यात येत असलेल्या PM मित्रा पार्कच्या माध्यमातून विदर्भासह राज्याच्या औद्योगिक क्षेत्राला मोठी चालना मिळणार आहे. विदर्भातल्या पांढऱ्या सोन्याला खऱ्या अर्थाने सोन्याचे दिवस येणार आहे. या टेक्स्टाईल पार्कमध्ये 10,000 कोटी रुपयापेक्षा जास्त गुंतवणुकीची शक्यता आहे. 1 लाखापेक्षा जास्त रोजगाराची शक्यता आहे. देशात अत्यंत कमी कालावधीमध्ये गतिमान पद्धतीनं पायाभूत विकास प्रकल्प पूर्ण करण्याचा विक्रम आपल्या पंतप्रधान महोदयांनी केलेला आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावर देशातील अनेक उद्योग महाराष्ट्रात गुंतवणूक करण्यास उत्सुक आहेत.
सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग हे नेहमीच भारतीय अर्थव्यवस्थेतील महत्त्वाचा स्तंभ राहिला असून 2047 पर्यंत भारताला विकसित भारत घडवण्याच्या पंतप्रधानांच्या संकल्पामध्ये मैलाचा दगड ठरेल असा विश्वास केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री जीतनराम मांझी यांनी व्यक्त केला. देशात 20 लाख कारागिरांनी एका वर्षात या योजनेच्या लाभासाठी नोंदणी केली असून महाराष्ट्रात 1,46,000 कारागिरांनी नोंदणी केल्याचं त्यांनी सांगितलं.